नमस्कार मित्रांनो, Ratnagiri व्लॉग पार्ट थ्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. Ratnagiri मधील फेमस स्पॉट फिरून झाल्यावर थोडा आउटसाईड जायचं ठरवलं. Ratnagiri मध्ये येऊन हे दोन महत्त्वाचे स्पॉट नाही गेले तर इथला प्रवास पूर्ण होत नाही असं मला वाटतं. त्यातील पहिला म्हणजे कनकादित्य मंदिर, जो Kasheli मध्ये आहे. हा सूर्य मंदिर म्हणून ओळखला जातो. मंदिर खूपच सुंदर आहे. सोबतच हनुमान मंदिर, राम मंदिर, शिव मंदिर असे आहेत. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करताच क्षणी तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी अनुभवायला मिळते, मन प्रसन्न होतं. या मंदिराचं बांधकाम लाकडी आणि जांभा दगड वापरून केलं आहे, म्हणून मंदिर अतिशय सुंदर दिसते. मित्रांनो, मंदिराची आख्यायिका अशी आहे की जेव्हा अल्लाउद्दीन खिलजी चाल करून आला त्यावेळी मंदिरे उद्ध्वस्त होत असत. त्यावेळी प्रभासपट्टणच्या सूर्यमंदिरात वेगवेगळ्या आसनावर बसलेल्या बारा सूर्यमूर्ती होत्या, जे बारा महिन्याचे प्रतीक होते. हल्ला होणार म्हणून पुजाराने दक्षिणेकडे जाणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या गलबतावर काही मूर्ती चढवल्या. परिस्थिती शांत झाली की तू त्या मूर्ती घेऊन ये असं पुजाऱ्याने सांगितलं. व्यापारी तिथून निघाला. व्यापारी समुद्रातून येत असताना Kasheli गावच्या समुद्राला आला असता त्याचा जहाज जागचा हलेना. देवाची इच्छा असेल असं समजून त्यांनी मूर्ती किनाऱ्यावरील गुहेत आणून ठेवली. त्यानंतर जहाज चालायला लागले. तर मित्रांनो, ह्याची दुसरी बाजू अशी आहे की Kasheli गावात राहणाऱ्या कनकाबाई नावाची एक बाई राहत होती. तिच्या स्वप्नात सूर्यमूर्ती आली आणि भगवान सूर्यदेव कनकेला म्हणाले की तू मला येथून ने आणि तुझ्या गावात मंदिर बांध, माझी स्थापना कर. तर मित्रांनो, कनकाबाई यांनी सर्व काही गाववाल्यांना सांगितले व मूर्ती जी व्यापाऱ्यांनी गुहेत ठेवली होती ती स्थापना केली, असा त्याचा इतिहास आहे. कनकाबाईच्या नावाने मंदिरला कनकादित्य नाव असं पडलं. तर मित्रांनो, हे मंदिर खूपच सुंदर आहे आणि मी बघून झाल्यानंतर आम्ही ह्या एक छोट्याशा हॉटेलमध्ये आलो होतो, जो Kasheli बीचला म्हणजे आपण Devghali बीचला जातो त्या ठिकाणी जाताना काही डिस्टन्सवर, मंदिराच्या काही डिस्टन्सवर आपल्याला भेटतं. संध्याकाळचे चार वाजले होते आणि भूक पण खूप लागली होती आणि मला असं वाटलं नव्हतं की एवढं चांगलं हॉटेल मला म्हणजे चांगलं जेवण इथे भेटेल मला, पण खरंच खूप चांगलं जेवण होतं. तुम्ही इथे येऊ शकता. इथं दोन रूम पण अवेलेबल आहेत, त्यांना कॉल करून तुम्ही स्टे पण करू शकता. आणि जेवण व्हेज नॉनव्हेज अतिशय सुंदर आहे, तुम्ही जेवू शकता इथं.
सुमन फार्मस्टे असं त्याचं नाव आहे. तर मित्रांनो, मंदिर आणि जेवण झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या पल्ल्याकडे निघालो, जो आमचा दुसरा स्पॉट होता. मित्रांनो, या ब्लॉगमधला हा दुसरा स्पॉट आहे जो खूप अतिशय इम्पॉर्टंट असा मानला जातो. मी या अगोदर या स्पॉटला येऊन गेलो आहे, त्याच्यामुळे इथं परत यायचं मला वाटतच होतं की मी इथं परत येणारच. आणि हे बघून खरंच सांगतो तुम्हाला की हा जो नजारा आहे तो बघण्यासाठी तुम्ही खूप वेळा येऊ शकता, त्याला काय प्रतिबंध नाही आहे. तर मित्रांनो, हाच एक हाच तो स्पॉट आहे जिथं सूर्यमूर् मूर्ती मिळाली होती. ह्या स्पॉटचं नाव आहे Devghali बीच. तर सनसेट बघण्यासाठी खास इथे येतात. इथला पाणी आणि सनसेट बघून जो आनंद भेटतो तो कदाचित कुठेच भेटत नसेल. तर मित्रांनो, अशा स्पॉटला तुम्हीही या आणि त्या स्पॉटचा आनंद घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या लोकेशनचा आनंद घ्या आणि इथे नक्की या, जेणेकरून थोडा बिझी शेड्यूलमधून आपण हा सनसेट बघता येईल. धन्यवाद.